नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टल टप्पा दोन शिक्षक भरतीविषयीची पा महत्त्वाची अपडेट आहे. तर पा टप्पा दोन मध्ये पुन्हा एकदा काही पा जाहिराती नव्याने ऍड झाल्या आहेत आणि त्या जाहिराती पा अपलोड होऊन पा प्रसिद्ध झाल्या आहेत आणि त्याच्यामुळे पा जे सर्व पात्र उमेदवार आहेत अशा सर्व पात्र उमेदवारांना पसंतीक्रम पा Generate करून पा लॉक करण्यासाठी ज्या सूचना पा प्रसिद्ध झालेल्या आहेत. तर आपण या व्हिडिओमधून या पसंतक्रमाला या ठिकाणी कशा प्रकारे आपल्याला द्यायचं आहे, कोणाकोणाला पसंतीक्रम देता येतील, यासाठीची प्रोसेस नेमकी तुम्हाला काय करावी लागेल याबद्दलची थोडक्यात माहिती आपण पा पाहूया. यासाठी हा व्हिडिओ पा शेवटपर्यंत पाहत राहा. अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, ज्याच्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन पण लगेच मिळेल. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही पा टेट तीनची तयारी करत असाल तर विजय भव टू पॉईंट झिरो नावाची बॅच तुम्हाला फक्त एक हजार रुपयामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड एक्झाम नीती नावाच्या ऍप्लिकेशनवरती पण मिळेल. यासाठी तुम्हाला एक्झाम नीती तर हे जे ऍप्लिकेशन आहे हे प्ले स्टोअरवर पण डाउनलोड करून घ्यायचं आहे. गणित, मराठी, बुद्धिमत्ता, इंग्रजी हे चार विषय तुम्हाला या बॅचमध्ये पार लाईव्ह प्लस रेकॉर्डेड पण शिकवले जात आहेत. फक्त एक हजार रुपये तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. तसेच तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करायचे असेल प्रॅक्टिससाठी तर ऑनलाईन अभ्यास डॉट कॉम या वेबसाईटला किंवा ऑनलाईन अभ्यास या ऍप्लिकेशनवर तुम्ही ही बॅच पा जॉईन करू शकता टेटची टेस्ट सिरीज. तर प्रॅक्टिसमुळे या ठिकाणी तुमचा जो काही वेळ आहे तो पा कमी होईल, तसेच मार्क पा वाढतील. तर आता या ठिकाणी आपण बघूया की यामध्ये नेमक्या काय सूचना पा दिल्या आहेत पसंतीक्रम पा Generate करण्यासाठी. तर या ठिकाणी बघा आपल्याला पंचवीस चार पंचवीस रोजी जाहिराती पा प्रसिद्ध झाल्या होत्या आणि त्यानंतर पसंतीक्रम Generate करून पा लॉक करायला सांगितलेले होते. आता काही जाहिराती पा नंतर पा म्हणजे एंट्री लेवलला होत्या आणि त्या जाहिराती पा पुन्हा एकदा अपलोड करायला लावल्या होत्या आणि त्या जाहिराती पा आज सकाळी पा प्रसिद्ध झाल्या आणि जाहिरात पा प्रसिद्ध झाल्या त्याच्यामुळे पा सर्वांना जे पात्र उमेदवार आहेत, आता पात्र उमेदवार म्हणजे कोण, तर ज्यांनी ज्यांनी पा स्व प्रमाणपत्र केलेलं आहे. लक्षात ठेवायचं, पात्र म्हणजे ज्यांनी ज्यांनी सेल्फ सर्टिफिकेशन आपलं सबमिट केलेलं आहे तर असे सर्व पात्र उमेदवार. जर तुम्ही टेट बावीस दिली मात्र तुम्ही जर स्व प्रमाणपत्र सबमिट केलं नसेल तर तुम्हाला जाहिराती पा म्हणजे Generate होणार नाही, तर हे लक्षात ठेवा. तर मग आता जे पात्र उमेदवार आहेत त्यांनी आजपासून ते आठ तारखेपर्यंत रात्री बारा वाजेपर्यंत आपले पसंतीक्रम Generate करून पण लॉक करायचे. आता यापूर्वी तुम्ही पसंतीक्रम पा Generate करून ते लॉक केले केले असतील तर त्यासाठी तुम्हाला पसंतीक्रम पा अनलॉक करायचे आहेत. पा त्या ठिकाणी तुम्हाला डाव्या साईडला पा अनलॉक प्रेफरन्स हा ऑप्शन दिसेल, त्याच्यावरती जा, त्याच्यावरती जाऊन तुम्ही प्रेफरन्स तुमचे अनलॉक करून घ्या आणि ते डिलीट करा. जे प्रेफरन्स तुम्ही अनलॉक केले ते मात्र तसेच ठेवायचे आणि ते डिलीट करायचे आहेत. डिलीट करून तुम्ही परत एकदा प्राधान्यक्रम तुम्ही Generate करायचे. तर Generate केल्यामुळे काय होईल, तुम्हाला जे नव्याने पसंतीक्रमचे जाहिराती आलेले आहेत त्याचे पसंतीक्रम तुम्हाला येतील. त्यामुळे लक्षात ठेवा, सुरुवातीला तुम्ही पसंतीक्रम अनलॉक करा. ज्यांनी लॉक केलेले आहेत त्यांच्यासाठी ही प्रोसेस आहे. तुम्ही अनलॉक करायचे, अनलॉक करून ते डिलीट करायचे आणि नंतर पुन्हा नव्याने Generate करायचे. आता काही जणांनी प्राधान्यक्रम Generate केले होते मात्र तुम्ही ते अनलॉकच केले नसते, म्हणजे असे बरेच विद्यार्थी आहेत की तुम्ही पसंतीक्रम जनरेट केले परंतु ते असाइन करून सुद्धा ते लॉक केले नाहीत, तर तुम्ही काय करायचंय, तुम्हाला अनलॉक करण्याची गरज नाही, तुम्ही डायरेक्टली आपले प्राधान्यक्रम डिलीट करायचे आणि परत जनरेट करायचे. तर ही प्रोसेस लक्षात ठेवा, प्रत्येकाने आपापले कोणत्या टप्प्यावर तुम्ही होता. आणि असेही काही उमेदवार होते की त्यांनी सुरुवातीला पसंतीक्रम जनरेट सुद्धा केले नाहीत आणि लॉक करण्याचा प्रश्नच येत नाही. तर तुम्हीही या ठिकाणी नव्याने प्राधान्यक्रम जे आहे ते जनरेट करा आणि ते असाइन करून पण लॉक करा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला प्राधान्यक्रम अनलॉक करणं किंवा डिलीट करणं यासाठी कोणतीही कोणतंही लिमिटेशन नसेल. म्हणजे तुम्ही समजा वाटलं की तुम्ही उद्या प्राधान्यक्रम तुम्ही जनरेट करून ते लॉक केले आणि परवा वाटलं की मला परत अनलॉक करायचे, तुम्ही अनलॉक करू शकता. किती वेळा अनलॉक करा, कितीही डिलीट करा, तुम्हाला काहीही या ठिकाणी लिमिटेशन नसेल. तर अशा प्रकारच्या या ठिकाणी या सूचना आहेत, या अनुसार तुम्ही पहा प्रोसेस करायची आहे. आणि पाठीमागे ज्या काही सूचना आहेत त्याच अनुसार असणार आहे की तुम्ही प्राधान्यक्रम तुम्हाला ज्या ज्या संस्था द्यायच्या तर त्या अनुसार तुम्ही प्राधान्यक्रम पहा जनरेट करून ते लॉक करायचे आणि तुम्ही काय करायचे, असाइन करायचे आहेत. सहा ते आठ याच तीन दिवसामध्ये तुम्हाला प्राधान्यक्रम पहा जनरेट करून लॉक करायचे आहेत. नंतर मात्र या ठिकाणी तुम्हाला प्राधान्यक्रम जनरेट करणं लॉक करण्यासाठी पहा वेळ मिळणार नाही. पहा सुरुवातीला पण त्यांनी सांगितलं तीनच दिवस फक्त मुदत मिळेल आणि तीनच दिवसांची पहा मुदत दिलेली आहे. आता लक्षात ठेवा की शेवटी शेवटी जर तुम्ही म्हणला की आठ तारखेला मला प्राधान्यक्रम जनरेट करून ते लॉक करायचे, त्यावेळेस पण सर्व्हरवरती लोड येतो, प्राधान्यक्रम किंवा ओ टी पी न येणं या बऱ्याच पा गोष्टी होतात. त्यामुळे तुम्ही वेळेतच म्हणजे आजच प्राधान्यक्रम पा जनरेट करून ते लॉक करायचे आहेत, ज्याच्यामुळे या ठिकाणी तुम्हाला पुढे कोणताही अडचण येणार नाही. तसेच या ठिकाणी बघा स्पष्टपणे सांगितलंय की जे उमेदवार विहित मुदतीमध्ये प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करणार नाही ते उमेदवार निवडीच्या कोणत्याही टप्प्यावरती विचारात घेतले जाणार नाही. तुम्ही प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करायचेच आहेत. तर अशा पद्धतीने या ठिकाणी स्पष्टपणे पहा सांगितलेलं आहे. तसेच तुमच्या अर्हतेनुसार जे प्राधान्यक्रम येतील, विषयानुसार जे आलेले आहेत तर तेच प्राधान्यक्रम तुम्हाला लॉक करायचे आहेत. म्हणजे जर तुमचा विषय एखादा मुख्य विषय नसेल, स्पेशल विषय नसेल आणि त्याचे पसंतीक्रम तुम्हाला आलेले आहेत, तुम्ही पहा ते लॉक करू नका. तर बघा अशा पद्धतीने काही सूचना महत्त्वाच्या आलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्हाला काय अडचण आली तर इयू पवित्र दोन हजार बावीस at the rate Gmail dot com यावर तुम्ही पहा ईमेल करून तुमच्या ज्या काय पहा अडचणी आहेत त्यांच्यापर्यंत पहा मांडू शकता. सगळ्यात महत्त्वाची माहिती म्हणजे की ज्यांनी पसंतीक्रम लॉक केले नव्हते त्यांना आता परत जनरेट करून ते लॉक करायचे, ज्यांनी लॉक केले त्यांनाही जनरेट करून ते लॉक करायचे आहेत आणि ज्यांनी जनरेटच केले नव्हते त्यांना सुद्धा ही पहा संधी असणार आहे. त्यामुळे या संधीमध्येच या ठिकाणी तुमची सगळी प्रोसेस पहा करून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर टेटचे अजूनही टेस्ट सिरीज जॉईन केली नसेल टेस्ट सिरीज जॉईन करा आणि ऑनलाईन अभ्यासवरती ही तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करता येईल. आणि विजयी भव टू पॉईंट झिरो नावाची बॅच तुम्हाला जॉईन करायची असेल तर एक्झाम नीती नावाचं ॲप्लिकेशन घेऊन तुम्ही जॉईन करा. तर व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा प्रकारे नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.